सर्वांना नमस्कार मित्रांनो. आपण आतापर्यंत बरेच क्लॉजेस वगैरे बघितले. सेक्शन एक चे सेक्शन दोन चे आपण क्लॉजेस बघितलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण ज्या पीओएसबी च्या स्कीम आहेत त्या सुद्धा आपण बघितल्या. त्यामध्ये आपण एसबी सेव्हिंग, आरडी वगैरे ते आपण सगळं बघितलेलं आहे. आज आपण काय बघणार आहे की ऑफिशियल postal articles. आता ऑफिशियल postal articles याचा अर्थ काय असतो? कार्यालयीन पत्रे. कार्यालयीन पत्रे. आता हा टॉपिक जर बघितला कसं आहे, परीक्षेला याच्यावर एक क्वेश्चन असतो, जास्त नाही पडला तर एक क्वेश्चन येतो. हा टॉपिक जर बघितला आपण तर बघायचं म्हणलं तर खूप डीप मध्ये आहे, पण आपल्याला फक्त एक्झाम ओरिएंटेड हा टॉपिक बघायचा आहे, कारण की ह्याच्यामध्ये आपण जास्त डीप मध्ये जाऊ तर ह्याच्यामध्ये तुम्हाला कन्फ्युजन होण्याची शक्यता जास्त आहे. तर फक्त काय करू आपण, हा टॉपिक मध्ये तुम्हाला कुठल्या प्रकारे कसे प्रश्न विचारले जातील, कुठल्या क्लॉज मध्ये काय दिलेलं आहे ते आपण फक्त ह्यामध्ये पाहूया. आता ऑफिशियल आर्टिकल म्हणजे काय? कार्यालयीन पत्रे. कार्यालयीन पत्रे. आता ह्याबद्दल जर पाहिलं तर ऑफिशियल आर्टिकल सेक्शन तीन मध्ये ऑफिशियल आर्टिकल बरं का, किती? सेक्शन तीन. हे लक्षात घ्या, हा प्रश्न असतो परीक्षेला. ह्या टॉपिकवर एकदम अवघड प्रश्न डीप मध्ये विचारले जात नाहीत. ह्याच्यामध्ये वरवरचे जे प्रश्न आहेत, जे की ऑफिशियल आर्टिकल सेक्शन किती नंबर मध्ये, तर सेक्शन तीन मध्ये ऑफिशियल आर्टिकल बद्दल माहिती दिलेली आहे. त्यामध्ये जर आपण बघितलं ह्याच्यामध्ये क्लॉज नंबर एकशे अठ्ठ्याण्णव, क्लॉज नंबर एकशे अठ्ठ्याण्णव ते दोनशे सात पर्यंत आहे बरं का. एवढेच क्लॉज ऑफिशियल postal article संबंधी आहेत. आता लक्षात घ्या, ऑफिशियल postal article म्हणजे काय की पोस्टाचा असा डाक विभाग ज्याद्वारे बाय एअर, बाय एअर ठीक आहे, बाय एअर, त्यानंतर बाय रोड, बाय रोड तुमची गाडी, त्यानंतर बाय सी हे तुमचं जहाज, हे नदी, समुद्र, हा हे जहाज असतंय. हा ह्याद्वारे काय केलं जातं की जे ना गव्हर्नमेंटचे आर्टिकल आहेत किंवा जे पोस्टल आर्टिकल्स आहेत जे की गव्हर्नमेंट साठी वापरले जातात, ज्या पत्रांवर ओ I G S लिहिलेलं असतं किंवा ऑन सर्व्हिस लिहिलेलं असतं, ते पत्र ह्या सिस्टीमद्वारे वितरित केली जातात किंवा पोहोचवली जातात. त्यामध्ये आपण क्लॉज नंबर एकशे अठ्ठ्याण्णव ते दोनशे सात ह्याच्याबद्दल सगळी माहिती दिलेली आहे. कुठल्या क्लॉज मध्ये काय आहे ते आपण आता एक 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 पाहूया. आता आपण पहिल्यांदा बघणार आहे बघा क्लॉज नंबर एकशे अठ्ठ्याण्णव. आता क्लॉज नंबर एकशे अठ्ठ्याण्णव मध्ये काय दिलंय मित्रांनो? क्लॉज नंबर एकशे अठ्ठ्याण्णव मध्ये दिलंय, कंडिशन दिली. आता क्लॉज नंबर एकशे अठ्ठ्याण्णव लक्ष द्या, हा टॉपिक समजण्यासाठी थोडा क्रिटिकल आहे किंवा थोडा गोंधळाचा विषय आहे. क्लॉज नंबर एकशे अठ्ठ्याण्णव मध्ये काय दिलंय? कंडिशन दिलं. कंडिशन म्हणजे काय दिल्यात की अटी दिल्यात, अटी. आता अटी कशाच्या दिलेल्या आहेत की जे पोस्टल आर्टिकल आपण सेंड करतो त्यामध्ये कुठल्या प्रकारे काय आहे त्याच्यामध्ये तीन अटी दिलेल्या आहेत कंडिशन. आपण पहिली अट बघणार आहे काय आहे त्याच्यामध्ये जर बघितलं तर पहिली अट काय आहे की आपण ज्यावेळेस ना पोस्टल आर्टिकल आणि नॉन पोस्टल आर्टिकल हे लक्षात घ्या. पोस्टल article, official postal article, हा ऑफिशियल आणि non postal official article, non postal article फक्त नॉन पोस्टल लिहा फक्त नॉन पोस्टल आर्टिकल. ह्याच्यामध्ये कसं आहे की जे पोस्टल आर्टिकल आहेत आणि जे नॉन पोस्टल आर्टिकल आहेत, आपण काय करतो आता जे आपण आतापर्यंत जे पाहतो, आपण डेली पाहतो ते कसे आर्टिकल असतात, नॉन पोस्टल आर्टिकल असतात. नॉन पोस्टल आर्टिकलला जेवढे रजिस्ट्रेशनला चार्जेस लागतात, रजिस्ट्रेशन चार्जेस लागतात, त्यानंतर पोस्टेज चार्ज लागतात, त्यानंतर इन्शुअर चार्ज लागतात, इन्शुअरसाठी जेवढे चार्जेस लागतात, किंवा तुमची व्हीपीपी असो किंवा सीओडी असो ह्याच्यासाठी जेवढे चार्जेस लागतात तेवढे चार्जेस हे ऑफिशियल पोस्टल आर्टिकलला सुद्धा लागतात. ह्याच्यामध्ये लक्षात घ्या की परीक्षेला प्रश्न विचारला जातो की पोस्टल आर्टिकलला चार्जेस लागतात का, तर होय, तर चार्जेस लागतात. कुठल्या प्रकारे चार्जेस लागतात, जसे नॉन पोस्टल आर्टिकलला जे आपण रेग्युलर आर्टिकल जे असतात त्याला ज्या प्रकारे रजिस्ट्रेशन चार्जेस लागतात त्याच प्रकारे ऑफिशियल पोस्टल आर्टिकलला सुद्धा चार्जेस हे लागले जातात. आता जर समजा एक उदाहरण म्हणायचं बघायचं म्हणलं, आपण रजिस्टर लेटर सेंड करतो वीस ग्रामचं, किती वीस ग्रॅम, वीस ग्रॅमचं सेंड करायचं म्हणलं की त्याला खर्च किती रुपये, सव्वीस रुपये, आणि ॲक्नॉलेजमेंट लावायचं म्हणजे तीन तीन रुपये, टोटल एकोणतीस रुपये. हे आपण रेग्युलर आपण बघतोच आहे. त्याचप्रमाणे ऑफिशियल पोस्टल आर्टिकल जर समजा सेंड करायचं असेल तर त्याला सुद्धा चार्जेस ह्या नॉन पोस्टल आर्टिकल सारखाच त्याचप्रमाणे तेवढ्याच किमतीमध्ये लावला जातो. आता ह्याच्यामध्ये एक एक्सेप्शन आहे, काय असतंय की आपण पाहतो की नॉन पोस्टल आर्टिकल मध्ये क्लॉज नंबर एकशे पंचेचाळीस जर बघितला तर त्यामध्ये दिलेले आहे की तुम्ही एका लेटरमध्ये किंवा एका पार्सलमध्ये तुम्ही एकच लेटर सेंड करू शकता. पण ऑफिशियल पोस्टल आर्टिकल मध्ये जर आपण बघितलं तर एका एका पॅकेटमध्ये किंवा पार्सलमध्ये एका पार्सलमध्ये तुम्ही एक किंवा त्यापेक्षा जास्त किंवा त्यापेक्षा जास्त जास्त लेटर, पार्सल, पॅकेट काय असेल ते तुम्ही काय करू शकता, सेंड करू शकता. कशामध्ये, ऑफिशियल पोस्टल आर्टिकल मध्ये तुम्ही एका पार्सलमध्ये एक किंवा त्यापेक्षा जास्त लेटर, आर्टिकल, पार्सल हे तुम्ही सेंड करू शकता. पण नॉन पोस्टल आर्टिकल मध्ये जर बघितलं तर तुम्ही एका एनव्हलप मध्ये एका पार्सल मध्ये तुम्ही एकच गोष्ट, एकच लेटर, एकच पार्सल हे सेंड करू शकता. ठीक आहे, जसं की म्हणजे नॉर्मल पोस्टल आर्टिकल हे क्लॉज नंबर एकशे पंचेचाळीस मध्ये त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे, आपण एका पार्सल मध्ये किती काय सेंड करू शकतो. तो काय आपल्याला परीक्षेला क्लॉज नाही, फक्त एक जस्ट सांगायचा मुद्दा, ह्याच्यामध्ये प्रश्न विचारला जातो परीक्षेला की एका पोस्टल पार्सल मध्ये, ऑफिशियल पोस्टल पार्सल मध्ये एक किंवा त्यापेक्षा जास्त आपण लेटर पार्सल सेंड करू शकतो का, तर करू शकतो. ट्रू किंवा फॉल्स साठी हा क्वेश्चन विचारला जातो. त्यानंतर आपण बघणार बघा जर आपण पाहिलं दुसरा पॉईंट काय, दुसरा मुद्दा ह्याच्यामध्ये काय दिलेला आहे की ज्या ऑफिस फाईल्स आहेत, ऑफिस फाईलला, आता ऑफिस फाईल्स मध्ये काय असू शकतंय, तुमच्या नोट्स असू शकतात, त्यानंतर तुमचे लेटर्स असू शकतात, पत्र, त्यानंतर तुमचं काय असू शकतंय, त्यानंतर तुमचे ड्राफ्ट असू शकतात, ड्राफ्ट असू शकतात. हे जर सेंड करायचे असेल तर हे कोण सेंड करतं? On government officers, on government officers officers कोणाला सेंड करू शकतात? टू his office किंवा अदर ऑफिसेसला, जे की त्यांच्या कामासंबंधित आहेत. ते एकाच ह्याच्यामध्ये, एकाच लेटरमध्ये, एकाच पार्सलमध्ये, ते एका पार्सलमध्ये ते लेटर, त्यानंतर पार्सल किंवा जे आर्टिकल असेल काय असेल ते त्याच्यामध्ये ते ह्या तिन्ही गोष्टी सेंड करू शकतात. नोट्स, लेटर, ड्राफ्ट हे कशामध्ये त्यांना जे वाटेल, त्यांना ज्या पद्धतीने काय करायचंय ते ऑन गव्हर्नमेंट ऑफिसर्स त्यांच्या ऑफिसेसला सेंड करू शकतात. त्यानंतर तिसरा मुद्दा ह्याच्यामध्ये काय दिलं ते आपण पाहूया. ह्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर जे ऑफिशियल postal आर्टिकल आहे ना, ऑफिशियल postal आर्टिकल लक्षात घ्या काय हा मुद्दा थोडा, हा जो टॉपिक आहे ऑफिशियल postal आर्टिकल थोडा क्रिटिकल आहे समजण्यासाठी. फक्त जे जे सांगतोय मी, जे जे बोलतोय तेवढं फक्त लक्षात ठेवा, त्याच्यावरून तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह होतील ना. ऑफिशियल postal आर्टिकल्स, आता ऑफिशियल postal आर्टिकल्स आहेत, आता हे समजा आर्टिकल आहे बरोबर, ह्याच्यामध्ये काय दिलंय ते सांगतो मी, मराठीमधून तुम्ही लक्ष द्या. हे जे ऑफिशियल postal आर्टिकल्स आहे, दुसरी कंडिशन याच्यामध्ये, ह्याच्या इथे ना ओ I G S लिहिलं पाहिजे. काय ओ I G S किंवा O S. O I G S म्हणजे काय? ऑन इंडिया गव्हर्नमेंट सर्व्हिस. हा, on India government service, on India government service. आणि ओ एस म्हणजे काय असतंय? On service. एवढं लक्षात आलंय? ओ I G S म्हणजे काय? ऑन गव्हर्नमेंट सर्व्हिस. आणि ओ एस म्हणजे काय? ऑन सर्व्हिस. हे इथे लिहिलेलं असते. त्यानंतर ऑफिशियल postal आर्टिकल मध्ये हा इथं फ्रॉमचा आपण पत्ता लिहितो, सगळ्यांना माहिती आहे. हा जो फ्रॉमचा पत्ता लिहितो आपण, इथं जो पाठवतोय त्याची सही लागते, साईन, त्याच्या खाली त्याचं पद पाहिजे, डेस्टिनेशन, डेस्टिनेशन, ठीक आहे. आणि तिथे इथं ऍड्रेस असतो, जो पाठवतोय त्याचा ऍड्रेस असतोय. हे कोण पाठवू शकताय? जे गव्हर्नमेंट ऑफिसर्स आहेत ते पाठवू शकते, किंवा त्यांनी जो नियुक्त केलेला आहे. आता जर समजा तहसीलदार असेल तर तहसीलदार प्रत्येक वेळेस तो काय सही मारत बसणार आहे का, किंवा तो प्रत्येक वेळेस त्याचं पद लिहित बसणार आहे का? त्याने प्राधिकृत केलेला एखादा क्लर्क असू शकतो किंवा कोण असतो, तो हे काम बघतो. आता त्यानंतर आपण जर बघितलं तर इथे ना पोस्ट स्टॅम्प जर लावतात बरं का, पोस्ट स्टॅम्प लावतात का इथं? इथं पोस्ट स्टॅम्प नाही लावत, इथं सर्व्हिस स्टॅम्प लावावे लागतात. काय, ज्यावेळेस तुम्ही ऑफिशियल postal आर्टिकल ज्यावेळेस पाठवता त्यावेळेस तुम्ही पोस्टेज चार्जेस म्हणून पोस्टेज स्टॅम्प नाही लावू शकत. पोस्टेज स्टॅम्प म्हणजे काय असते, आपण बरेच प्रकार बघितले, पोस्टेज स्टॅम्प, रेव्हेन्यू स्टॅम्प, ठीक आहे. पोस्टेज स्टॅम्प म्हणजे काय की ज्यावेळेस आपण पत्र पाठवतो त्यावेळेस त्याचं पेमेंट करण्यासाठी जे वापरलं जातं त्याला पोस्टेज स्टॅम्प म्हणतात. पण ऑफिशियल पोस्टल आर्टिकलचं पोस्टेज करण्यासाठी किंवा पेमेंट करण्यासाठी सर्व्हिस स्टॅम्प यूज करू शकतात. काय सर्व्हिस स्टॅम्प यूज करावे लागतात, सर्व्हिस स्टॅम्प्स. आता हे लक्षात घ्या, तुम्हाला सांगतो पोस्टेज स्टॅम्प्स आणि काय आणि सर्व्हिस स्टॅम्प मध्ये फरक काय असतो. पोस्टेज स्टॅम्प जे असतात त्याच्यावर बघा की कोणाचाही फोटो असू शकतो, महात्मा गांधीचा फोटो असू शकतो, अटल बिहारी वाजपेयी यांचा फोटो असू शकतो किंवा कुठल्याही मोठ्या महामानवाचा फोटो असू शकतो. ते आपण नॉन पोस्टल आर्टिकल साठी वापरतो किंवा आपण जे रेग्युलर तुम्ही बघता त्यामध्ये ते वापरलं जातं. पण सर्व्हिस स्टॅम्प जे असतात, सर्व्हिस स्टॅम्प म्हणजे कसं असतं तुम्हाला दाखवतो. हे समजा स्टॅम्प आहे, हे आपले इथं एक दोन तीन, हे तीन सी असतात. आपलं जे भारताचं जे राष्ट्रीय चिन्ह आहे इथं तीन सिंह, इथं एक घोडा, हे चित्र बघितलं असेल, इथं बैल, ठीक आहे, इथं तीन सिंह आपल्याला फेस टू फेस दिसतात, पण याच्या मागे सुद्धा एक सिंह असतो. त्यानंतर इथं असे दोन स्तंभ असतात, ठीक आहे. ह्याच्यावर तुम्ही बघितलं असेल स्टॅम्प, ह्याच्यामध्ये काय आहे की हे आपलं राष्ट्रीय चिन्ह काय आहे, राष्ट्रीय चिन्ह आहे आपलं भारताचं गोचिन्ह, ते ज्या तिकिटावर असतं ते तिकीट हे सर्व्हिस स्टॅम्प म्हणून आपण यूज करू शकतो. ह्याच्यामध्ये आपण बघितलं तर इथं आपल्याला दिसताना तीनच सिंह दिसतात, तुम्ही बघितलं असेल, पण इथं तीन सिंह नुसतं नाही, तिथं चार सिंह आहेत. आता चार सिंहांचा आपण जर अर्थ बघितला तर काय माहितीये का, लक्ष घ्या. करेज, करेज म्हणजे आपलं काय धैर्य, करेज, त्यानंतर कॉन्फिडन्स साहस, त्यानंतर फेथ, त्यानंतर पॉवर, पॉवर म्हणजे काय शक्ती. हे चार सिंहांचा अर्थ तो असतो करेज, कॉन्फिडन्स, पॉवर आणि फेथ. इथं घोडा असतो, इथं एक बैलाचं चिन्ह आहे, इथं दोन स्तंभ असतात, ज्या स्तंभावर म्हणजे स्वीकारलेलं आपण हे जे चिन्ह त्याचा इथं म्हणजे सर्व्हिस स्टॅम्प म्हणून त्याचा वापर केला जातो. एवढं लक्षात आलंय. त्यानंतर आपण काय बघणार आहे की जी तिसरी कंडिशन आहे, तिसरी कंडिशन, तिसऱ्या कंडिशन मध्ये तीन एक्सप्लेनेशन दिलेले आहेत. काय दिलेले आहेत? तीन एक्सप्लेनेशन दिलेले आहेत. एक्सप्लेनेशन, आता एक्सप्लेनेशन काय काय ते आपण ते तिन्ही पण पाहूया. तर ह्याच्यामध्ये बघा, पहिलं आहे की सर्व्हिस पोस्ट कार्ड असतात, सर्व्हिस पोस्ट कार्ड. आता सर्व्हिस पोस्ट कार्ड म्हणजे काय लक्षात घ्या, जे पिवळ्या कलरचं तुम्ही बघता बघा, नंतर असे लाईन असेल तीन, इथं आहे ना हे छापलेलं असतं स्टॅम्प. जर समजा सर्व्हिस पोस्ट कार्डने जर लेटर पाठवत असेल आणि इथं जर आधीच सर्व्हिस स्टॅम्प छापून असेल, काय सर्व्हिस स्टॅम्प जर छापून असेल, एस एस लिहिलंय, एस एस म्हणजे सर्व्हिस स्टॅम्प, लक्षात घ्या. सर्व्हिस स्टॅम्प जर आधीच सर्व्हिस पोस्ट कार्डवर छापून असेल तर पुन्हा तुम्हाला इथं आहे ना ओ I G S किंवा ओ एस लिहायची गरज पडत नाही.
काय ओ I G S किंवा ओ एस लिहायची गरज पडत नाही. हे इथं एक्सप्लेनेशन मध्ये पहिलं एक्सप्लेनेशन हे. त्यानंतर आपण जे बघणार आहे ते दुसरं एक्सप्लेनेशन काय बघा. दुसरं एक्सप्लेनेशन काय की ज्यावेळेस आपण पत्र पाठवतो, बरोबर का नाही, हे पत्र आहे, समजा पत्र आहे, इथं आपण फ्रॉमचा पत्ता वगैरे लिहितो. ह्याच्यावर काय सांगितलंय की इथं जो पद लिहिलं जातं, पद आपण डेजिग्नेशन लिहितो, डेजिग्नेशन डेजिग्नेशन जे लिहितो ते शॉर्ट फॉर्म मध्ये लिहिलं नाही पाहिजे. आता जर समजा पोस्ट मास्टर ज्यावेळेस पत्र जमा करतात त्यावेळेस जर त्यांना माहित असेल, समजा फॉर एक्झाम्पल डीएम लिहिला, डीएम काय, डीएम म्हणजे काय असेल, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट असू शकतंय, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट. त्यानंतर डीएम म्हणजे काय असतं, डेप्युटी मिनिस्टर असू शकतो, डेप्युटी मिनिस्टर. एक उदाहरण म्हणून तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. इथं जे डेजिग्नेशन लिहितो आपण ऑफिशियल postal articles मध्ये ज्यावेळेस पत्र पाठवतो त्यावेळेस इथं डेजिग्नेशन लिहावं लागतं. इथं हा आपण शॉर्ट फॉर्म यूज करतो, इथं जर आपण शॉर्ट फॉर्म यूज केला, जर समजा तो शॉर्ट फॉर्म जर पोस्ट मास्टरना माहिती असेल, पोस्ट मास्टरांना माहिती असेल ना, कन्सर्न पोस्ट मास्टर म्हणजे जे तिथं असतील खिडकीवर वगैरे, त्यांना जर त्याबद्दल माहिती असेल किंवा ते ह्या व्यक्तीला ओळखत असेल किंवा ह्या ऑफिस बद्दल त्यांना माहिती असेल तर ते शॉर्ट फॉर्म जर असेल तरी सुद्धा ते लेटर ऍक्सेप्ट करू शकतात. पण त्यांना जर ह्याच्याबद्दल जर काही शंका वाटली, जर त्यांना ह्या शॉर्ट फॉर्म बद्दल जर शंका वाटली तर ते पत्र घेण्यास ना करू शकतात. तर काय करायला लागतंय की तुम्ही शॉर्टकट न लिहिता त्याचं जे पूर्ण डेजिग्नेशन आहे ते इथं लिहायचं असतं. त्यानंतर जी तिसरी कंडिशन आहे, तिसरी कंडिशन बघा काय आहे? समजा समजा लेटर आहे, बरोबर, आता लेटर आहे, त्यानंतर इथं काय करतात, इथं सही सही आणि इथं शिक्का मारला जातो बरं का, शिक्का सुद्धा मारावा लागतो गव्हर्नमेंटच्या, गव्हर्नमेंटचा शिक्का मारावा लागतो. त्यानंतर इथं पद लिहावं लागतं, पद, ह्याच्यामध्ये पद. जर समजा इथे जर पोस्ट जे आपले जे एनव्हलप असतात, एनव्हलप परत जर सही आणि शिक्का जर प्रिंट केला असेल तर ते पोस्ट मास्तर ऍक्सेप्ट करत नाहीत. जर समजा तुम्ही एनव्हलप वरती तुमचा सही आणि शिक्का जर वरून मारला असेल तर तो ऍक्सेप्ट केला जातो. प्रिंटेड सही आणि शिक्का ऍक्सेप्ट केला जात नाही. पण एक्सेप्शन काय, जर समजा मोठ्या प्रमाणात बल्कमध्ये ऑफिशियल गॅजेट ऑफिसर असतात ते जर समजा त्यांचं जर प्रिंटेड असेल तर तर ऍक्सेप्ट केलं जातं. पण जे इरेग्युलर असतात हे करणारे, पोस्टिंग करणारे लेटर्स, त्यांची सही आणि पद आणि शिक्का हे वरून मारला तर जमेल, पण त्या एनव्हलप वर ते प्रिंटेड असलं नाही पाहिजे. एवढं लक्षात आलंय? ह्या एक्सप्लेनेशन मध्ये ह्या तीन कंडिशन येतात, ठीक आहे. त्यानंतर एवढंच लक्षात ठेवायचं, क्लॉज नंबर एकशे अठ्ठ्याण्णव मध्ये एवढंच दिलेलं आहे. आता आपण काय करणार आहे, क्लॉज नंबर एकशे नव्याण्णव काय तो बघणार आहे.
क्लॉज नंबर एकशे नव्याण्णव काय बघा, क्लॉज नंबर एकशे नव्याण्णव. आता क्लॉज नंबर एकशे नव्याण्णव मध्ये काय दिलंय की जे आपले अनपेड आर्टिकल असते, unpaid unpaid or insufficiently article insufficiently insufficiently paid articles insufficiently paid articles. ह्याच्यामध्ये फक्त दोन कंडिशन लक्षात घ्या. ह्या दोन कंडिशन वरच प्रश्न विचारला जातो. ह्या दोन कंडिशन कशा आहेत ते मी तुम्हाला समजून सांगतो बघा. जर समजा ऑफिशियल आर्टिकल पाठवलं, पोस्टिंग केलं, ते तिथं पोहोचल्यानंतर अनपेड असेल, अनपेड म्हणजे काय असेल, त्याचं पेमेंटच केलं नसेल आणि इनसफिशियंटली पेड असेल, इनसफिशियंटली इनसफिशियंटली म्हणजे या दोन कंडिशन लक्षात घ्या कसं काय असतंय. आता अनपेड जर असेल, जर समजा आर्टिकलला त्या पाच रुपयाची स्टॅम्प लावायची गरज होती, पाच रुपयाची स्टॅम्प लावायची गरज होती, पण त्यांनी स्टॅम्प लावलेच नाही. आता स्टॅम्प लावलेच नाही तर ज्यावेळेस आर्टिकल पेड केलं जातं, ज्यावेळेस ऍड्रेसला डिलिव्हर केलं जातं, त्यावेळेस ऍड्रेस तिकडून जो प्रीपेड रेट असेल, इथं प्रीपेड रेट ऍक्सेप्ट केला जातो. प्रीपेड म्हणजे काय, प्रीपेड म्हणजे काय की जेवढे तुम्ही पैसे ना भरले नाही तेवढे पैसे इथं भरावे लागतात, म्हणजे इथं पाच रुपये भरावे लागतात. जर समजा इनसफिशियंटली असेल, आता इनसफिशियंटली म्हणजे काय, पाच रुपयाचं स्टॅम्प लावायची गरज होती पण तीन रुपयाचे स्टॅम्प लावले, किती तीन रुपयाचे स्टॅम्प लावले. इनसफिशियंटली पेड असेल तर तीन रुपयाचे तुम्ही स्टॅम्प लावलेले आहेत, पण तुमच्या वेळेस घेताना इथून दोन रुपये फक्त घेतले जातात. किती, दोन रुपये डिफिशियन्सी चार्जेस तुमचे. डिफिशियन्सी म्हणजे काय असते, अभाव असते, अभाव, अभाव मराठीत लिहितो अभाव. आपण तुम्ही ज्या vitamin A B C D असला कार्यक्रम बघितला असेल सायन्स मध्ये, तिथं बऱ्याच वेळा तुम्हाला शब्द गेला असेल डिफिशियन्सी. रातांधळेपणे कधी होतंय, काय कधी होतंय, कुठलं काय काय खाल्ल्यानं कुठला रोग होतोय, ह्याच्यामध्ये आहे व्हिटॅमिन डी कशासाठी, हाडांची वाढ वगैरे. ठीक आहे, तो विषय बाजूला ठेवूया. इनसफिशियंटली जर असेल तर तुमचं जो डिफिशियन्सी असेल, जेवढे तुमचे चार्जेस कमी भरायचे राहिले तेवढे तिथून ऍक्सेप्ट केले जातील. जर समजा पाच रुपयाची गरज होती आर्टिकल साठी, तीन रुपये तुम्ही बुकिंग चॉईस किंवा तिथं पोस्टिंग करताना भरले, पण ज्यावेळेस तुम्ही ऍड्रेस तिकडून किती रुपये घेतले जातील, फक्त दोन रुपये ऍक्सेप्ट केले जातील इनसफिशियंटली जर आर्टिकल असेल तर. त्यानंतर जर अनपेड असेल, जर काहीच भरलं नसेल पाच रुपये, तर तुमच्याकडून प्रीपेड चार्जेस म्हणजे पाच रुपये ऍक्सेप्ट केले जातील. आणि जर आपण जर बघितलं, हे कशामध्ये बघितलं, ऑफिशियल पोस्टल आर्टिकल मध्ये बघितलं. नॉन ऑफिशियल पोस्टल आर्टिकल मध्ये काय कंडिशन असते फक्त लक्षात घ्या. नॉन पोस्टल म्हणजे रेग्युलर वगैरे तुम्ही पाहता ना, त्याच्यामध्ये जर समजा अनपेड किंवा इन्सफिशियंट असेल तर त्या डबल the postage charge, म्हणजे जेवढे चार्जेस लागणार, जर समजा पाच रुपये लागायचे असेल तर तिथं दहा रुपये घेतले जातात, तीन रुपये लागायचे असेल म्हणजे दोन रुपये शिल्लक राहिले, दोनशे चार रुपये तिथं ऍक्सेप्ट म्हणजे घेतले जातात पत्र वितरणाच्या वेळी. एवढं लक्षात आलंय. त्यानंतर आपण क्लॉज नंबर दोनशे बघणार आहे. ह्याच्यामध्ये अजून एक कंडिशन आहे, पण ती काही लक्षात ठेवू नका. परीक्षेला प्रश्न दोन ह्याच्यावर विचारला जाईल. काय की अनपेड असेल तर किती रुपये घेतले जातील, अनपेड असेल तर प्रीपेड जो चार्जेस असेल ते घेतला जाईल, आणि इन्सफिशियंटली जर पेड असेल तर डिफिशियन्सी चार्जेस जे असतील ते घेतले जातील. आता क्लॉज नंबर दोनशे, क्लॉज नंबर एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे नव्याण्णव आणि आता क्लॉज नंबर दोनशे आपण पाहणार आहे. क्लॉज नंबर दोनशे, क्लॉज नंबर दोनशे मध्ये काय दिलेलं आहे माहिती आहे का? Officials entitled to use, officials entitled to use to use service stamps, service stamps. आता हा जर क्लॉज बघायचं म्हणलं तर डोक्याचं दही झाल्याशिवाय तुमचं राहणार नाही. पण ह्याच्यामध्ये क्लॉज नंबर दोनशे मध्ये काय दिलं तेवढं लक्षात घ्या फक्त, की कोण कोण ऑफिशियल आर्टिकलचा वापर करू शकतो, कुठले अधिकारी काय वापर करू शकतात. जवळपास ह्याच्यामध्ये पन्नास साठ त्यांनी पदांची नावं दिलेत, प्रत्येक राज्यातलं वेगळं काय काय कुठं नाही तिथं दिलेलं आहे. हे काय तुम्ही लक्षात ठेवायचं नाही, फक्त तुम्ही क्लॉज नंबर दोनशे मध्ये लक्षात घ्या, official entitled to use service stamps. परीक्षेला प्रश्न डायरेक्ट विचारला की क्लॉज नंबर दोनशे काय दिलाय तर सर्व्हिस स्टॅम्प्स कोण कोण ऑफिशियल्स यूज करू शकतात. त्यामध्ये बरीच मोठी लिस्ट आहे, ती काही लक्षात घ्यायची नाही, फक्त ह्याच्यामध्ये एवढंच लक्षात घ्यायचं आहे, एकच कंडिशन लक्षात घ्या ह्या क्लॉज मध्ये. जर समजा गव्हर्नमेंट ऑफिसर असेल, गव्हर्नमेंट ऑफिशियल्स जे ऑफिशियल्स आहेत ना, ऑफिशियल्स हे सर्व्हिस स्टॅम्प्स यूज करू शकतात, बरोबर आहे, पत्र पाठवण्यासाठी. पण जर समजा ते सुट्टीवर असतील, कुठं लिव्ह, लिव्ह म्हणजे सुट्टी, त्यानंतर ते जर रिटायर असतील, रिटायर्ड म्हणजे काय, रिटायर म्हणजे निवृत्ती, निवृत्त झाले असतील, सेवानिवृत्त, तर ते गव्हर्नमेंट ऑफिशियल्स या पदाचा वापर करून ऑफिशियल सर्व्हिस स्टॅम्प्स यूज करू शकतात का, एवढंच फक्त लक्षात ठेवा. तर हे करू यूज करू शकत नाही. काय करू शकत नाही, जर गव्हर्नमेंट ऑफिशियल जे लिव्हवर असतील, सुट्टीवर असतील किंवा जे रिटायर झाले असतील ते ऑफिशियल आर्टिकलचा वापर करून पत्र पाठवू शकत नाही. एवढीच एक कंडिशन लक्षात ठेवा. याच्या बाहेरचा काही प्रश्न विचारला जात नाही. याच्यामध्ये बऱ्याच वेगवेगळे कोण यूज करतंय, कोण कधी काय करतंय, सगळं कुठं नाही, एवढं काही डोक्यात घेऊ नका. फक्त एवढं मी जेवढं सांगितलंय काय गव्हर्नमेंट ऑफिशियल सुट्टीवर किंवा रिटायर झाले असेल तर ते यूज करू शकत नाही. हाच प्रश्न असतो परीक्षेला, बाकी याच्या बाहेर प्रश्न येत नाही. तर ठीक आहे, आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये जे क्लॉजेस आहेत दोनशे एक ते दोनशे चार हे आपण तीन चार क्लॉजेस बघणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं क्लॉज नंबर एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे नव्याण्णव आणि दोनशे. ह्याच्यामध्ये आपण एकशे अठ्ठ्याण्णव मध्ये तीन चार कंडिशन बघितल्या, कोण पाठवतंय, काय करतंय. त्यानंतर एक लक्षात घ्या, एकशे अठ्ठ्याण्णव मध्ये ना क्लॉज नंबर एकशे अठ्ठ्याण्णव बरं का, एक सांगायचं राहील तुम्हाला. ज्यावेळेस इथं तुम्ही ओ I G S लिहिताय, ओ I G S किंवा ओ एस लिहिताय आणि इथं सिग्नेचर, डेजिग्नेशन आणि शिक्का ज्यावेळेस यूज करताय त्यावेळेस इथे ना अजिबात पोस्टेज स्टॅम्प यूज करायचे नाही, इथं सर्व्हिस स्टॅम्पच यूज करायचा. सर्व्हिस स्टॅम्प यूज करावा लागतो, सर्व्हिस स्टॅम्प. हा, जर समजा तुम्ही इथं पोस्टेज स्टॅम्प म्हणून जर यूज केला तर ते आर्टिकल ऍक्सेप्ट केलं जात नाही. एवढंच एक सांगायचा मुद्दा. त्यानंतर आपण याच्यामध्ये बरेच सगळ्या कंडिशन वगैरे पाहिल्या. एकशे नव्याण्णव क्लॉज आपण बघितला की त्याच्यामध्ये काय की दोन कंडिशन बघितल्या, काय की जर अनपेड असेल आणि इन्सफिशियंट असेल तर प्रीपेड रेट आणि इन्सफिशियंट असेल तर डिफिशियन्सी चार्जेस घेतले जातात. तर आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये बाकीचे क्लॉजेस पाहूया. ठीक आहे, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.